नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन रेसिपीमध्ये. आज आपण आवळ्याचा चटपटीत असा पदार्थ बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी 1 चमचा धने घेतलेले आहेत, अर्धा चमचा बडीसोप घेतलेले आहे, अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत, 1 चमचा मेथी दाणे आणि अर्धी वाटी मी लोणचे मसाला घेतलेला आहे, पाव वाटी मोहरी डाळ घेतलेली आहे. त्यानंतर इथे 1 चमचा साधं मीठ, अर्धा चमचा आपल्याला काळं मीठ लागणार आहे. सर्वप्रथम आपल्याला कढई गॅसवर ठेवून मोहरीची डाळ ही भाजून घ्यायची आहे. मंद आचेवर आपल्याला ही डाळ थोड्या वेळ भाजून घ्यायची आहे. तर इथे आपली डाळ भाजून झालेली आहे, काढून घेऊ. डाळ काढून घेतल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला बडीसोप, धने, जिरे भाजून घ्यायचे आहेत. इथे मी कढईमध्ये बडीसोप, धने आणि जिरे टाकलेले आहेत, ते सुद्धा मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर इथे आपले मसाले भाजलेले आहेत, काढून घेऊ. आता आपण मेथीदाणे भाजणार आहोत. मेथीदाणे भाजताना आपल्याला यामध्ये कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. तेलामध्ये मेथीदाणे ही आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर सोनेरी रंगावर आपल्याला मेथीदाणे भाजून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता मेथीदाणे सुद्धा आपले भाजलेले आहेत, काढून घेऊ. आता आपण हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घेणार आहोत. तर सर्वप्रथम इथं मी धने, जिरे आणि बडीशोप टाकलेले आहे. त्यानंतर मेथीदाणे टाकायचे आहेत. आता याची आपल्याला जाडसर अशी पूड तयार करून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता जास्त मी बारीक केलेलं नाही, अशा प्रकारेच आपल्याला जाडसर ठेवायचं आहे. इथे मी आवळे वाफवून अशा प्रकारे त्याच्या फोडी तयार करून घेतलेला आहे, त्यामधलं बी काढलेलं आहे. कढईमध्ये अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे. हळद टाकल्यानंतर थोडेसे लवंग आणि मिरे टाकायचे आहेत. तेल आपण जास्त तापवलेलं नाही, थोडंसं तेल गरम असतानाच हे मसाले आपल्याला टाकायचे आहेत, नाहीतर मसाले करपू शकतात. मोहरी डाळ टाकली आहे. त्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक केलेली पूड यामध्ये टाकायची आहे. तुमच्या आवडीनुसार इथे तुम्ही बारीक पूड करून घेऊ शकता किंवा अख्खे टाकले तरीही चालतात. तर इथे लोणचे मसाला हा घेतलेला तो सुद्धा तेलामध्ये मी टाकलेला आहे. विकतचा लोणचे मसाला टाकल्यामुळे आपल्या आवळ्याची लोणचं आहे ते आणखीनच छान असे बनतात, चवीला खूप छान लागतात. तर आता यामध्ये आपल्याला आवळ्याच्या फोडी टाकायच्या आहेत आणि फोडी टाकून मिक्स करून घेऊ. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असे आपले आवळ्याचे लोणचं तयार झालेले आहेत. आता यामध्ये आपण शेवटी मीठ टाकणार आहोत. मीठ टाकून मिक्स करून घेऊ.
छान असे आपले आवळ्याचे लोणचं तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लोणचे नक्की करून पहा. लोणचं तयार केल्याच्यानंतर हे लोणचं तुम्ही काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवू शकता. चला तर मग पुन्हा भेटूया पुढील एका अशाच रेसिपीमध्ये.